मित्रांनो, सर्वप्रथम Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. Khan Academy अंतर्गत आजचा आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. या आधीच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण टीचर रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचे आणि स्टुडंट क्लास कशा पद्धतीने एड करायचे याविषयी डिटेल माहिती घेतली स्टेप बाय स्टेप. ज्यांना यासंबंधी पहिल्यापासून तर शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल किंवा माहिती घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथून आपण व्हिडिओ पाहू शकता. आता टीचर रजिस्ट्रेशन पूर्ण झाले, विद्यार्थी ID password तयार झाले, क्लास तयार झालेत, सर्व झाल्यानंतर यापुढे शिक्षक आणि विद्यार्थी यांचं काय काम असणार आहे? तर सर्वात अगोदर शिक्षकांनी या पुढची जी स्टेप आहे ती त्यांना मास्टरी ध्येय प्राप्त करून द्यायचे आहेत. म्हणजे त्यांना विद्यार्थ्यांना आपल्याला Khan Academy अंतर्गत अभ्यास द्यायचा आहे. मग विद्यार्थी हा अभ्यास आपला ID आणि पासवर्ड यूज करून Khan Academy वर कशा पद्धतीने पूर्ण करतील याविषयी स्टेप बाय स्टेप आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. त्यासाठी सर्वात अगोदर आपण हे Khan Academy ची जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर क्लिक करूया. त्यानंतर सदर पेजवर आपल्याला या ठिकाणी वरती लॉगिन ही एक टॅब दिसणार आहे, त्या टॅबवर क्लिक करायचे. या पेजच्या खालच्या बाजूला या ठिकाणी बघा, आपल्याला म्हणजे वर्ग शिक्षकांना सर्वात अगोदर स्वतःचा ID password टाकून लॉगिन व्हायचं आहे. त्यासाठी सर्वात अगोदर इथं ID म्हणून आपण स्वतःचा जो मेल आहे तो टाकायचा आहे आणि आपण जो तयार केलेला पासवर्ड आहे तो इथं टाईप करायचा आहे. त्यानंतर लॉगिन या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला शिक्षक लॉगिन अगोदर करायचं आहे विद्यार्थ्यांना मास्टरी ध्येय देण्यासाठी. आता या ठिकाणी आपल्याला सदर वर्ग शिक्षक यांचे क्लास दिसणार आहे, कोर्स दिसणार आहे आणि विद्यार्थी संख्या दिसणार आहे. इथपर्यंत सर्व माहिती आपल्याला डिस्प्ले होईल. आता यापुढे आपल्याला मास्टरी ध्येय जोडा ही एक टॅब दिसणार आहे, या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला या ठिकाणी एक डॅशबोर्ड दिसणार आहे, तिथं सर्व पर्याय आपल्याला दिसतील. आणि या पर्यायाच्या राईट साईडला आपल्याला बघा या ठिकाणी तीन मुद्दे दिसणार आहेत. पहिला मुद्दा असेल कोर्स निवडा, दुसरा मुद्दा आहे कंटेंट निवडा आणि तिसरा मुद्दा देय तारीख ठरवा. या तीन मुद्द्याअंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांना मास्टरी ध्येय देण्याचे काम पूर्ण करायचे आहे. त्यासाठी सर्वात अगोदर बघा पहिला मुद्दा कोर्स निवडा. म्हणजे आपण विद्यार्थ्यांना जो कोर्स दिलेला आहे, म्हणजे इयत्ता तिसरीतला विद्यार्थी असेल तर त्याला तिसरीतला गणित विषयाचा कोर्स आपण दिलेला आहे, तो इथं ऑलरेडी सिलेक्ट असेल, कारण की आपण या अभियानाअंतर्गत 1 ते 5वीसाठी एकच कोर्स दिलेला आहे गणित विषयाचा आणि 6वीच्या पुढं 2 कोर्स असतील गणित आणि विज्ञान, तेव्हा आपल्याला इथं पर्याय दिसतील. ओके, त्यानंतर दुसरा मुद्दा आपला असणार आहे कंटेंट निवडा. या ठिकाणी कोर्स मास्टरी ध्येय ऑलरेडी सिलेक्ट असणार आहे, पण त्या खालचा जो मुद्दा आहे युनिट मास्टरी ध्येय या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे चेकबॉक्सवर. ओके. त्यानंतर या ठिकाणी सर्व मास्टरी ध्येय म्हणजे त्यांना आपला सराव करण्यासाठी जे घटक द्यायचे ते सर्व घटक इथं दिसतील. आता या घटकांपैकी एक एक घटक आपल्याला विद्यार्थ्यांना सरावासाठी द्यायचे, म्हणजे त्या घटकाअंतर्गत त्यांना मास्टरी म्हणजे प्रावीण्य लेवल प्राप्त झाली पाहिजे म्हणून ते सराव करतील. ओके. मग यापैकी कोणताही घटक एक आपण त्यांना द्यायचा आहे जो शिक्षकांना योग्य वाटत असेल. मी ह्या वर्गासाठी वजाबाकी बिनहच्च्याची हा घटक मला विद्यार्थ्यांना द्यायचा आहे, त्यासाठी मी या चेकबॉक्सवर क्लिक करेल. या ठिकाणी काही वर्ग शिक्षकांना एकापेक्षा जास्त घटक द्यायचे असेल तरी ते देऊ शकतात. आता मला या ठिकाणी बेरीज गंमत हा घटकसुद्धा द्यायचा आहे, मी त्या चेकबॉक्सवर क्लिक केलं. त्यानंतर या ठिकाणी बघा दोन घटकासाठी दोन कॅलेंडर या टॅब ओपन झालेल्या आहेत, कारण की प्रत्येक घटकला किती कालावधी सरावासाठी द्यायचा आहे हे आपण या कॅलेंडरवर ठरवणार आहोत. पण या ठिकाणी आपल्याला फक्त एकच घटक द्यायचा आहे, यासाठी आपण बेरजेच्या या सिलेक्ट केलेल्या भागावर चेकबॉक्सवर परत क्लिक करायचे, जेणेकरून एकच घटक आता आपला सिलेक्ट झालेला आहे आणि या ठिकाणी त्या घटकाअंतर्गत म्हणजे बिनहच्च्याची वजाबाकी यासाठी कॅलेंडर आलेलं आहे. या कॅलेंडर टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आजच्या दिवसपासून पुढील 10 दिवस किंवा 15 दिवस जेवढे दिवस द्यायचे असतील कालावधी सरावासाठी विद्यार्थ्याला, त्या पुढच्या तारखेला आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, मला 10 दिवस द्यायचे होते म्हणून मी 24 नोव्हेंबर या तारखेवर क्लिक केले. आणि त्यानंतर या पेजच्या खालच्या बाजूला इथं एक युनिट ध्येय तयार करा या टॅबवर क्लिक करायचे. आता या ठिकाणी आपल्याला बघा नोटिफिकेशन मिळालेलं आहे की या वर्गाअंतर्गत 5 विद्यार्थी आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना हा मास्टरी ध्येय देण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर आपण या पेजवर येणार आहोत. हे पेज आहे मास्टरी ध्येय चेक करणे प्रत्येक विद्यार्थ्याचं. आता या ठिकाणी बघा जो आपण घटक दिला होता त्या घटकाचं नाव दिलेलं आहे. इथं एकूण किती विद्यार्थी आहेत या वर्गाअंतर्गत ते सर्व विद्यार्थी दिलेले आहेत आणि इथं त्याची अंतिम मुदत काय आहे, कालावधी ते दिलेलं आहे. आणि ध्येय प्रगती या ठिकाणी 0% आहेत, त्यावर आपण क्लिक केलं तर आपल्याला त्या वर्गाअंतर्गत जेवढे विद्यार्थी असतील त्या सर्व विद्यार्थ्यांची त्यांनी आतापर्यंत किती प्रगती केलेली आहे ही सर्व माहिती आपण या पेजद्वारे पाहू शकतो. पण अजून ह्या वर्गामध्ये आपण मास्टरी ध्येय आत्ताच दिलेले आहे. आता विद्यार्थी काय करतील, सदर शिक्षकांनी दिलेले ID password वापरून लॉग इन करतील आणि शिक्षकांनी म्हणजे आता आपण जे मास्टरी ध्येय त्यांना दिलेले आहे ते मास्टरी ध्येय त्यावर ते सराव करतील आणि प्रश्न उत्तर सोडवतील. आता ते कशा पद्धतीने करायचं याविषयी पुढची स्टेप असणार आहे. मग आता आपण विद्यार्थी स्वतःचे ID password टाकून हे मास्टरी ध्येय कशा पद्धतीने पूर्ण करतील, म्हणजे या Khan Academy वर कशा पद्धतीने अभ्यास सराव करतील ते पाहूया. त्यासाठी परत आपण Khan Academy च्या या पेजवर येणार आहोत आणि या ठिकाणी वरती लॉगिन या बटनावर क्लिक करणार आहोत. या ठिकाणी बघा, पेजच्या खालच्या बाजूला आपला विद्यार्थ्यांचा युजर ID आणि विद्यार्थ्यांचा पासवर्ड जो आपण तयार केलेला आहे तो इथं टाईप करायचा आहे. आपला युजर ID आणि पासवर्ड माहिती नसेल तर तो कशा पद्धतीने पाहायचा, विद्यार्थ्याच्या नावात चूक झाली असेल तर कशा पद्धतीने दुरुस्त करायची, चुकीचा विद्यार्थी डबल एंट्री झाली असेल, चुकीच्या क्लासमध्ये एड झाला असेल तर हे सर्व करेक्शन कशा पद्धतीने करायचं त्यासाठी मी याचा पुढचा व्हिडिओ तयार करणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तो व्हिडिओसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल आणि आपण या Khan Academy अंतर्गत आपल्याला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही अशा पद्धतीने ही व्हिडिओची सिरीज आपण तयार करणार आहोत. ओके, आता या ठिकाणी एक उदाहरण म्हणून एक विद्यार्थी आपण त्याचा ID आणि पासवर्ड टाकणार आहोत आणि लॉगिन या बटनावर क्लिक करणार आहोत. आता सर्व विद्यार्थी फर्स्ट टाईम जेव्हा लॉगिन करतील तेव्हा त्यांना Khan Academy अंतर्गत आपले स्वागत आहे असा एक पॉपअप विंडो ओपन होईल, एक सूचना मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला सदर चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे, कारण की या अंतर्गत सर्व अटी शर्ती आम्हाला मान्य आहेत यासाठी. त्यानंतर मग शिकायला सुरुवात करा या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता अवधी या नावाच्या विद्यार्थिनीचे ID आणि पासवर्ड वापरून आपण लॉग इन केलेलं आहे. शिक्षकांनी जे मास्टरी ध्येय त्यांना दिले होते वजाबाकी बिनहच्च्याची ते इथं आलेलं आहे. त्या वर्गातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना ते दिसेल. आता आपण उदाहरण म्हणून फक्त एका विद्यार्थीचं पाहत आहोत. त्यानंतर या वरच्या बाजूला लेवल दिसत आहे. सदर विद्यार्थीने आतापर्यंत कोणत्या लेवलला पोहोचले आहेत ते इथं पाहू शकतात. आणि त्या शेजारी इथं एक बटन आहे, यावर क्लिक केले की आपल्याला त्याने आतापर्यंत जी प्रगती केली असेल त्याची गाठलेली लेवल सर्व माहिती इथं दिसेल. पण इथं सूचना काय आली, अलीकडे कोणतीही प्रगती झालेली नाही. म्हणजे ह्या अवधी नावाची जी विद्यार्थिनी आहे हिने पहिली वेळेस लॉग इन केलेलं आहे आणि अजून सराव चालू केलेला नाही. ओके, त्यासाठी काय करावं लागेल, आपल्या शिक्षकांनी आपल्याला जे मास्टरी ध्येय दिलेलं आहे ते इथं दिसतंय बघा आपल्याला या ठिकाणी मास्टरी ध्येय, त्याखाली वजाबाकी बिनहच्च्याची 24 नोव्हेंबरपर्यंत हे आपल्याला काम पूर्ण करायचे आहे. म्हणजे सर्व सराव करून त्याची प्रश्नाची उत्तरं सोडवायची आहेत. आणि या ठिकाणी पर्सेंटेजमध्ये 0 दिसते. ही जी लाईन आहे ही पूर्ण लाईन आपल्याला ब्लँक दिसते. जसं काम करू तसं इथं पर्सेंटेज वाढत जातील. मग आता काय करायचं आपल्याला, हा मास्टरी ध्येय यावर आपल्याला सराव सुरू करायचा आहे. त्यासाठी इथं क्लिक करूया.
आता या ठिकाणी आपल्याला जे मास्टरी ध्येय शिक्षकांनी दिलेले आहे, म्हणजे जो घटक दिलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी सरावासाठी इथं व्हिडिओ असतील. हे व्हिडिओ पाहण्यासाठी या ठिकाणी क्लिक करूया प्ले बटनवर.
मग यासाठी काय करता येतं, तर अतिशय सोपी पद्धती म्हणून आपण हे काम करूयात. आपण आधी 13च घेऊयात आणि मी हे 13 घेत असताना एक दशक दांडा घेतला आहे आणि सोबत 1 2 3 असं सुटे
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर या ठिकाणी कॉर्नरला आपल्याला सूचना येतील. त्या सूचनाप्रमाणे आपल्याला फक्त काम करायचे आहे. म्हणजे त्या टॅबवर जे लिहिलं असेल पुढे सराव, मग त्यावर क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर आपल्याला आता काही प्रश्न विचारले जातील सोपे. आता परत इथं बघा, चला जाऊया, मग या ठिकाणी आपल्याला चला जाऊया या टॅबवर परत क्लिक करायचं आहे. आता घटकावर आधारित एक सोपा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, वजाबाकी करा. आणि या वजाबाकीचे उत्तर विद्यार्थी इथं लिहितील. विद्यार्थ्यांना ही वजाबाकी करता येत नसेल तर त्यांनी इथं संदर्भ साहित्य दिलेले व्हिडिओ, हे व्हिडिओ पाहूनसुद्धा आपण परत ही क्रिया कशा पद्धतीने करायचं समजू शकतो. ओके, आता इथं विद्यार्थी सदर वजाबाकीचे उत्तर लिहिणार आहे आणि खालच्या बाजूला इथं जे टॅब आहे त्यावर तपासा या बटनावर क्लिक केलं की इथं बघा अजून विचार करा, म्हणजे सदर उत्तर चुकीचं आहे. मग प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला मदत हवी असेल इथं परत एक टॅब येईल, त्यावर क्लिक केलं की आपल्याला हिंट देतात ते कुठं आपण चुकलेलो आहोत, म्हणजे विद्यार्थ्यांनी बरोबर उत्तर सोडवायला हवे यासाठी ते मदत करतात. आता या ठिकाणी अजून सूचना मिळवायच्या असतील तर इथं प्लसवर क्लिक केलं की परत अजून अचूक उत्तराच्या जवळ आपल्याला ते विद्यार्थ्यांची मदत करतात. आता हे सर्व वाचल्यानंतर पाहिल्यानंतर जे चुकलेलं उत्तर होतं त्याने परत दुरुस्त केलं आणि खाली पुन्हा तपासा या टॅबवर क्लिक करायचं. आता इथं आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. पुढचा प्रश्न परत इथं दिलेलं आहे बघा त्यांनी ती टॅबवर, त्या टॅबवर परत आपल्याला क्लिक करायचं आहे पुढच्या प्रश्नासाठी. आता पुढचा प्रश्न परत आलेला आहे वजाबाकी करण्यासाठी. इथं परत विद्यार्थ्यांनी ही वजाबाकी करायची आहे आणि इथं उत्तर लिहायचं आहे. परत तपासा या बटनावर क्लिक करायचं आहे. आणि याच पद्धतीने जेवढे प्रश्न येतील तेवढे सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला इथं सोडवायची आहेत. सर्व व्हिडिओ पाहायचे आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याने ही प्रक्रियाच पूर्ण करायची. शिक्षकांनी त्यांना सांगायचं आहे की आपल्याला जे मास्टरी ध्येय दिलं जाईल, लॉग इन केल्यानंतर आपल्याला दिसेल, त्यावर क्लिक करा. तिथं काही व्हिडिओ असतील ते व्हिडिओ आपण नीट पहा आणि त्यानंतर या ठिकाणी कॉर्नरला इथं जी टॅब असेल या टॅबवर पुढे जा, उत्तर तपासा. त्या अगदी सोप्या आणि मराठी भाषेमध्ये सूचना दिल्या असतील त्या सूचनाप्रमाणे सर्व कृती करा. विद्यार्थ्यांना सहज समजतील आणि ते स्वतःहून प्रत्येक टप्पा पूर्ण करू शकतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी चुकले तरी काहीही काळजी करण्याची गरज नाही. त्यांनी एखादं उत्तर चुकीचं दिलं, दोनदा प्रश्न सोडवला किंवा काही चुकी झाली तरी काही अडचण नाही. हे पोर्टल अशा पद्धतीने बनवले आहे की कोणत्याही चुकांमुळे शिक्षकांना किंवा विद्यार्थ्यांना अडचण येणार नाही. फक्त विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, लॉगिन करायचे, व्हिडिओ पाहायचे आणि स्क्रीनवर जे सांगितलं जाईल पुढे जा, मागं जा, उत्तर चेक करा, पुढचा प्रश्न, त्यावर क्लिक करून सराव करायचा आहे. बस, या पद्धतीने सर्व प्रश्न आपण सोडवत जायचे. सर्व प्रश्न सोडवल्यानंतर इथं सारांश दाखवा या ठिकाणी क्लिक केलं की इथं बघा बोनस प्रश्न छान सोडवला, म्हणजे एक प्रश्न चुकला असेल तर एक बोनस प्रश्न, म्हणजे ते जास्तीचा प्रश्न देतात. इथं बघा 7 पैकी 7 बरोबर सोडवलेले, म्हणजे ही कृती आता आपण या विद्यार्थ्याने या घटकांतर्गत पूर्ण केलेली आहे. त्यानंतर आपल्याला Khan Academy या वरचा जो त्यांचा लोगो आहे त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण कुठेही या पोर्टलवर कोणत्याही पेजवर असाल, आपल्याला मेन पेजवर यायचं असेल तर या Khan Academy च्या लोगोला क्लिक करून द्यायचं. आपण सदर जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांच्या पहिल्या पेजवर येणार आहोत, म्हणजे डॅशबोर्डवर. आता या ठिकाणी सदर विद्यार्थिनीचं बघा, अगोदर आपण जेव्हा लॉग इन केलं होतं त्यावेळेस या ठिकाणी ही जी पट्टी होती पूर्ण ब्लँक होती. आता यांनी एक लेवल पूर्ण केली म्हणून इथं 27% प्रगती दाखवत आहे आणि इथं वरती लेवलसुद्धा वाढलेली आहे. आता याच पद्धतीनं प्रत्येक विद्यार्थी यांना लॉग इन करायला सांगा आणि व्हिडिओ पाहायला सांगा, ते सराव करतील, प्रत्येक विद्यार्थ्याची लेवल वाढेल, त्यांच्या अभ्यासाची टक्केवारी वाढेल. आता शिक्षकांनी जर कधी स्वतः विद्यार्थ्यांची प्रगती चेक केली लॉग इन केल्यानंतर, तर या ठिकाणी बघा त्यांना अवधी या विद्यार्थिनीचे 27% काम दिसत आहे, कारण की फक्त एका विद्यार्थीने लॉग इन करून काम केलेलं आहे. जेव्हा आपल्या वर्गातील इतर सर्व विद्यार्थी लॉग इन करतील, व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रश्न उत्तर सोडवतील, तेव्हा आपोआप सर्व विद्यार्थ्यांचे पर्सेंटेज वाढतील. ओके, आता इथे मास्टरी ध्येय देणे आणि मास्टरी ध्येय दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी सराव कसा करावा ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट बघा मित्रांनो, या पोर्टल अंतर्गत आपण विद्यार्थी ॲड केले, त्यात काही चुकी झाली असेल, चुकीचा विद्यार्थी दुसऱ्या क्लासमध्ये ॲड झाला असेल किंवा विद्यार्थी डिलीट करायचा असेल, शिक्षकांची क्लास डिलीट करायचे असतील, शिक्षकांच्या क्लास चेंज करायचे असेल, पासवर्ड चेंज करायचे असतील, युजर ID check करायचे असतील, ही सर्व माहिती मी आता येत्या 2 दिवसामध्ये तयार करणार आहे. पण हे कोणाला मिळेल, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांना लवकर नोटिफिकेशनद्वारे हा व्हिडिओ पाहायला मिळेल. म्हणून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून. नवीन व्हिडिओसह भेटू पुढच्या वेळेस, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.